हो जाते आता. पुन्हा चला पप्पा आले का पप्पाला म्हणा रूमवर या. नाही तर ते रूम नाही, रूमवर लावा.
रूमवर लावायचं का घरी लावायचं?
पुन्हा ते मी नाही गेले तर ते रूमवरचा पसारा बिसारा आहे, कपाटात पैसे येतं, माझं सोनं बिन आहे ते बी किती ना नेऊन. म्हणून मी जाते आता, इथं तरी बसून काय करू.
बरं जा, मी उद्याच्याला तुझ्या बापाला लावते, त्या लखनला नीट समजून सांगायला लावते.
हम्म.
नाही जर त्याने ऐकलं ना मग आत्याबाईकडे जाऊ आम्ही दोघ जण.
हम्म. बरं बरं जमतंय.
हा
मी मी जाते, नाही गेले तर ते काहीतरी इकिते ना बिकिते ना, मित्रांना घरी आणते ना, काही बी कपाट रॅक काही बी नेऊन नेऊन इकिते ना तिथलं. म्हणून भांडे कुंडे ते हवडाले मिक्सर काही इकिते ना ते, त्यांचा भरवसाच नाही त्यांच्याकडे पैसे.
बरं, त्यांच्या तवार तुझा बाप येऊस तर त्यांच्या नादी लागू नको. तुझ्या बापाला देते उद्याच्याला लावून.
बरं बरं त्यांना दे.
हो, ऐकलं तर बरं आहे, नाही तर मग आत्याबाईकडे जाता येईल.
बरं, मी पप्पाला काही सांगितलं नाही जायचं. मग तू पप्पा आल्यावर पप्पाला म्हणावं गेली म्हणून, ते म्हणले होते जाऊ नको म्हणून.
हम्म. बरं बरं.
हा, शिवाशी यायचंय का तुला?
कुठं हाणलं पप्पानी मम्मीला?
पप्पाने कुठं हाणलं? इथं इथं, हा इथं हाणलं.
कानाच्या मागं हाणलं होय. तू नको त्यांच्या नादी लागू
चालतंय, जाते मग मी.
आणि रडू नको बाय.
नाही शिवांश चल चल ना, उतर ना, चल.
हा जा जा.
नीट काकाला बस. जायचं का? जातोच मग आम्ही
हो जा.
आता. गाडी बरं ये मग.
घालवा येऊ तिथवर.
तिथवर नको, घरी नको, फक्त इथवर रोड पर्यंत ये आणि तिथून मग जाते मी.
हा बरं बरं बरं, चला
ते चप्पल नाही येतानाच आले कशी तरी.
चला.
पप्पाला आल्यावर सांग मग.
हो, त्या तिथवर वाट लावून येते महागारी.
हम्म.
काय बाई हुरसूळ आहे का नाही गो रिकामा. मला वाटत नव्हतं बघ लखन हे अशी करते म्हणून.
तसंच करायला त्यांच्याकडे पैसे नाही ते.
बघ ना, इतक्या दिवस इथं गोड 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 बोलले राहिले, आता हे लेकरू ते डोक्यावर तसलं गटुड कसं जायचं ग गावात?
आता रूम त्यांनी कपडे सगळे बाहेर फेकून दिले, मग मी हा होत त्याच्यातच गुंडाळून घेऊन आले.
पाऊस आला, आबाळ आलंय, लेकरू काकाला इतक्याला कसं जायचं आता?
जाते चलत चलत कशी तरी.
लय पोरीच्या जातीचं अवघड आहे बाई, काय खरं नाही.
आता पैशाचं ते म्हणले रूमचा किराया आणलाय का नाही तर काय म्हणू.
काय नाही, तू काहीच म्हणू नको.
पण रूमचा किराया आणल्याशिवाय येऊ नको म्हणले होते ना ते. मग आता तुझ्याकडे आहेत का काही पैसे?
उद्याच्या लावते. द्यायचे का?
हम्म.
बरं, मी घेऊन येते पैसे ह्याला.
थांब इथं, तू पैसे घेऊन ये.
धर, किती पाहिजे ते?
आणि किती आणतील तू काय कर, 4000 रूमचा किराया आहे आणि लाईट बिल 500, 4500.
हा हा,
आणि 500 तर ते म्हणले होते घरी येऊन किराया आण. आता घरी तर काही नाही, मी जाता जाता मग घेऊन जाईन.
बरं बरं बरं, मी आणते पोरग माझ्यासोबत नेते.
5000 आण.
बरं बरं, उद्या लावते तुझ्या बापाला. आणि जाऊ आणि जाऊ आणि जाऊ जाऊ.
हा जायचंय जायचंय. होते का तुझ्याकडं?
हाय तर ना.
बरं.
हो. हं.
जाऊ का मग आता?
हो.
सोड त्याला इथंच, मी जाते आता इथून चलत.
आता लेकराला चलत गावात कशी न्यायची?
चलतो आता रोडने चांगलं जातो पुन्हा.
चप्पल बी नाही की ग पायात, लेकराला चप्पल तरी आणायची ना.
का चप्पल घरात होती, त्यांनी दरवाजा.
बरं काय कर, हे कपडे राहून दे, तुझ्या बापाजवळ देते उद्याच्याला.
बरं.
हे राहून दे कपडे इथं, ह्याला घेऊन जा, नीट सांभाळ लेकराला.
बर.
आणि नादी लागू नको बघ त्यांच्या.
बरं बरं.
पैसे मागितले देऊन टाक त्यांची त्यांना.
हो, थांब त्यातले पैसे घेऊ दे.
धर. नादी लागू नको बाया.
हो.
काय करावं बाई, लेकीच्या जातीचं लय अवघड आहे.